Hello everyone, Vinaya Tembe here. Today आज आपण राईड या शब्दाचं बघणार आहोत वाक्य पण चार रूपंसुद्धा. सगळ्यात पहिल्यांदा राईड हे क्रियापद आहे, त्याची चार रूपं मी वरच लिहिली आहेत. राईड क्रियापद, ride M V main verb, M V main verb, ride मुख्य क्रियापद. Rode past tense, rode past tense. Rode हे मुख्य क्रियापदाचा भूतकाळी रूप आहे. रोड हे राईडचं भूतकाळी रूप आहे. Ridden past participle P P, ridden past participle P P म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप आहे. आणि रायडिंग याला म्हणतात प्रेझेंट पार्टिसिपल. प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे I N G लावून आपण क्रियापद लिहितो तेव्हा प्रेझेंट पार्टिसिपल, त्याला आपण क्रियापदाचं चौथं रूप असं म्हणू शकतो. ओके, सो असं चार ही महत्त्वाची रूपं लक्षात ठेवायची, उच्चार पण लक्षात ठेवा. Ride, rode, ridden, riding. Ride, rode, ridden, riding. Ride मुख्य क्रियापद, रोड भूतकाळ, रिडन क्रियापदाचं तिसरं रूप, रायडिंग चौथं रूप I N G लावून. हे आता चारी शब्द, ही चारी क्रियापदं, क्रियापद एक आहे, त्याची चार रूपं खाली वाक्यात वापरली आहेत. सगळ्यात पहिल्यांदा राईडचा अर्थ काय आहे तो मी सांगते. राईड हे आधी क्रियापद आहे हे तर स्पष्ट झालंच आहे. आता जेव्हा आपण एखाद्या वाहनावर बसतो, वर असतो, तेव्हा आपण ती वाहन राईड करतो असं इंग्लिशमध्ये म्हणतात. फॉर एक्झाम्पल, घोड्यावर बसून घोडा चालवतात, मग राईड अ हॉर्स, घोड्यासाठी आपण राईड हे क्रियापद वापरतो. सायकल असते आपली, त्या सायकलवर आपण वर बसतो आणि सायकल चालवतो, म्हणून आपण राईड अ बायसिकल असं म्हणतो. सायकलला इंग्लिशमध्ये बायसिकल म्हणतात. त्याचप्रमाणे जर आपण मोटरसायकल चालवली, बाईक चालवली, तर त्या बाईकवर सुद्धा आपण वर बसतो आणि बाईक चालवतो, म्हणून त्याला पण आपण राईड अ मोटरसायकल किंवा राईड अ बाईक असं म्हणतो. पण गाडीत जर आपण बसलो, आता गाडीच्या आतमध्ये आपण बसतो आणि ड्रायव्हिंग करतो, तेव्हा आपण रायडिंग अ कार असं नाही म्हणत, तेव्हा आपण ड्रायव्हिंग अ कार असं म्हणतो. जेव्हा एखाद्या वाहनाच्या आतमध्ये बसून आपण जेव्हा चालवतो ते वाहन, तेव्हा ते आपण ड्राईव्ह करतो. जेव्हा एखाद्या वाहनावर बसून आपण चालवतो वाहन, तेव्हा आपण ते वाहन राईड करतो. आता वाहनच हवं असं नाही, तर हत्ती, घोडा अशा प्राण्यांवर बसून प्राणी चालतात, असं चालवतो आपण घोडा वगैरे म्हणा तसं, तेव्हासुद्धा ride a horse, ride an elephant अशा पद्धतीने राईड हा शब्द वापरतात. माझ्या मते क्लिअर झालं असेल राईड कधी वापरायचा आणि ड्राईव्ह कधी वापरायचं. ओके, तर आता पाहूया वाक्य. चारी रूपं घेऊन वाक्य लिहिलेली आहेत मी मुद्दाम स्पष्ट होण्यासाठी.
पहिलं आहे I ride my horse every day. I ride my horse every day. Ride main verb म्हणून घेतलं आहे आता इथे. I ride मी चालवते, माय हॉर्स माझा घोडा, एव्हरीडे रोज. मी रोज माझ्या घोड्यावरून जाते असंही आपण मराठीत म्हणू शकतो. मी माझ्या घोड्यावरून रोज स्वार होऊन जाते असंही म्हणता येईल. पण अर्थ तर स्पष्ट झालेला आहे, रोजची क्रिया. आता दुसरं वाक्य पहा. He learned to ride a bicycle when he was five. He learned to ride, he म्हणजे तो, लर्न म्हणजे शिकला, भूतकाळी रूपे म्हणून शिकला, To ride चालवायला, अ बायसिकल म्हणजे मराठीत आपण सायकल म्हणतो, व्हेन जेव्हा, ही म्हणजे तो, वॉज होता भूतकाळी रूप, फाईव्ह आता फाईव्ह याचा अर्थ पाच. आता अर्थ असा, when he was five जेव्हा तो पाच वर्षाचा होता तेव्हा he learned to ride a bicycle, तो सायकल चालवायला शिकला. He learned to ride a bicycle when he was five. जेव्हा तो पाच वर्षाचा होता तेव्हा तो सायकल चालवायला शिकला. पहिल्यांदा नुसतं राईड आलं, इथे To ride आलं कारण पाठीमागे मुख्य क्रियापद वेगळं आहे म्हणून पुढे हे नुसतं आपण To ride असं लिहिलं. ओके, पुढचं वाक्य पाहूया तिसऱ्या नंबरचं. She rides a bike every day. She rides a bike every day. She म्हणजे ती, राईड्स म्हणजे चालवते, अ बाईक बाईक असते ती, एव्हरीडे रोज, ती रोज बाईक चालवते. आता फक्त इथे वर पण तसंच आहे. I ride my horse every day रोजची क्रिया. कुठचा असतो काळ? सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. सेम वे इथे सुद्धा she rides a bike every day रोजची क्रिया, साधा वर्तमान काळ. मग इथे आपण राईड लिहिलं, इथे राईड्स का केलं? त्याचं कारण आहे जेव्हा साधा वर्तमान काळ असतो आणि कर्ता म्हणून ही किंवा शी किंवा इट येतो त्यावेळेला आपण क्रियापदाला एस किंवा ई एस लावतो, म्हणून त्या नियमानुसार इथे क्रियापदाला एस लागला. Okay, next sentence. Yesterday for the first time I rode a motorcycle. Yesterday for the first time I rode a motorcycle. आता आपण क्रियापदाचं दुसरं रूप भूतकाळी घेतलेलं आहे, रोड. म्हणून येस्टरडे म्हणजे काल, भूतकाळात बोलतोय आता आपण. फॉर the first time सगळ्यात पहिल्यांदा, अगदी पहिल्या वेळेला, I road मी चालवली भूतकाळ, अ मोटरसायकल अगदी पहिल्यांदा मी मोटरसायकल चालवली. Yesterday for the first time I rode a motorcycle. काल पहिल्यांदाच मी मोटरसायकल चालवली असा ह्या वाक्याचा मराठी अर्थ. Next one. She prefers riding to walking. She prefers riding to walking. She prefers रायडिंग I N जीवालं रूप घेऊन वाक्य केलं आहे चौथ्या नंबरचं. शी प्रिफर्स, ती जास्त तिला आवडतं किंवा ती जास्त महत्त्व देते किंवा जास्त ती त्याला प्राधान्य देते, असं परफेक्ट होईल प्राधान्य हा शब्द प्रिफरसाठी. म्हणून शी प्रेफर्स म्हणजे ती प्राधान्य देते कशाला? रायडिंग. रायडिंग करायला म्हणजे बाईकवरून म्हणा, सायकलवरून म्हणा, असं जायला, टू वॉकिंग चालण्यापेक्षा, असा अर्थ आहे त्याचा. She prefers riding to walking, चालण्यापेक्षा राईड करायला, राईड करायला म्हणजेच सायकल किंवा बाईकवरून जायला ती जास्त प्राधान्य देते. इथे सुद्धा रायडिंग आलं आहे. आधी प्रिफर्स हे मुख्य क्रियापद आहे म्हणून पुढे रायडिंग असा हा शब्द आला. हे आपलं मुख्य क्रियापद आहे प्रिफर्स. परत ती नेहमी कायमस्वरूपी असं हे प्राधान्य कशाला देते, म्हणजेच काळ कुठचा झाला? सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. आणि मगाशी सांगितलेल्या नियमाप्रमाणेच जेव्हा साध्या वर्तमान काळात कर्त्याच्या जागी ही किंवा शी किंवा इट येतं, इथे शी आलं आहे, तेव्हा क्रियापदाला एस किंवा ई एस लावतात. त्याप्रमाणे प्रेफर या क्रियापदाला आपण एस लावला आहे. Okay, now next sentence. My brother has ridden a horse once before. My brother has ridden a horse once before. My brother हा आपला कर्ता आहे, माझा भाऊ. हॅज रिडन हे आपलं क्रियापद आहे. अ हॉर्स कर्म आहे ऑब्जेक्ट. वन्स बिफोर आधी एकदा, वन्स म्हणजे एकदा, बिफोर म्हणजे आधी. माय ब्रदर म्हणजे माझा भाऊ, हॅज रिडन त्याने चालवलेला, अ हॉर्स घोडा, वन्स बिफोर आधी एकदा. आधी एकदा माझा भाऊ घोड्यावर बसलेला आहे, अस बसलेला होता असं आपण म्हणू शकतो. बसलेला आहेच म्हणायचं इथे, कारण हॅज घेतलं आहे. हॅज आहे म्हणजेच काळ कुठचा झाला, जिथे आपण हॅज घेतो आणि पुढे क्रियापदाचं तिसरं रूप आपण घेतलं आहे, पास्ट पार्टिसिपल क्रियापदाचं तिसरं रूप इथे आलं आहे. जेव्हा हॅज आणि क्रियापदाचं तिसरं रूप येतं तेव्हा तो काळ असतो प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळ. हा पूर्ण वर्तमान काळातलं वाक्य आहे आणि म्हणून वाक्याचा मराठी अर्थ करताना आपण म्हणू माझा भाऊ आधी एकदा घोड्यावर बसलेला आहे. ओके, अशी ही वाक्य. प्रत्येक वाक्यात राईड इथे घेतलं, इथे घेतलं, इथे घेतलं. रोड भूतकाळी रूप त्याचं एक वाक्य आपण बनवलं. रिडन पास्ट पार्टिसिपल क्रियापदाचं तिसरं रूप त्याचंही वाक्य इथे बनवलं. आणि रायडिंग हे क्रियापदाचं चौथं रूप I N G लावलेलं त्याचंसुद्धा एक वाक्य आपण बनवलं. आणि राईड आपण काय करतो, एकतर आपण हॉर्स घोडा चालवतो किंवा एलिफंट म्हणजे हत्ती पण त्याच्यावरच बसतो, हत्तीवर आणि हत्ती चालतो. त्याचप्रमाणे उंटसुद्धा आपण म्हणू शकू इथे राईड अ कॅमल, तो सुद्धा आपण उंटावर बसून उंट चालतो.
असे प्राणी किंवा आपण बायसिकल म्हणजे सायकल चालवतो आणि मोटरसायकल, त्याचप्रमाणे बाईक, मोटरसायकल आणि बाईक ज्याच्यावर बसून आपण वाहन चालवतो तेव्हा आपण ते राईड करतो. जेव्हा त्या वाहनाच्या आत बसून आपण चालवतो तेव्हा ते वाहन आपण ड्राईव्ह करतो. ओके, I think तुम्हाला हे स्पष्ट झालं असेल. राईड, रोड, रिडन आणि रायडिंग क्रियापदाच्या चार रूपांची ही सगळी वाक्य. Thank you very much for watching this video today. Bye.